Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तुमच्या सगळ्यांच्या भेटी घेतोय, तिकडे सगळ्यांची अंगाची लाईलाई झाली. मुख्यमंत्री बोललेत की या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. आता त्यांना उत्तर देईन मी उद्या, कारण उद्यासाठी थोडं ठेवलं पाहिजे. पण त्यांनी म्हणतात काय की उद्धव ठाकरे फक्त टोमणे मारतात, विकासावर बोललेलं त्यांनी भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, मी आजची रात्री इकडेच राहतो सिसवे गावात. काय कुठलं गाव? सिसवा, सिरसाव, सिरसाव गावात राहतो. तुम्ही तुमच्या हेलिकॉप्टरने उद्या सकाळी या, इथेच या आणि विकासाचं बोला, होऊन जाऊ दे. बरोबर ना? आता तुम्ही सांगितलं बंधारे फुटले, आता येताना रस्ता म्हणजे ह्या रस्त्याने आले तर हाड जागेवर राहिलं तर बोला. हा, हे सगळं पाण्याखाली गेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही जे सांगितलं की सगळे दणादण ते सगळे बंधारे फुटत गेले, बोला विकासाचं. म्हणजे पोल पडले सगळे, वीज नाही. एक तर मराठवाड्यामध्ये पाणी नाही, पण पाणी आलं तर ते थांबतच नाही. विहिरीमधला गाळ, काय विकासाचं बोलू मी? हा, कोणासमोर बोलू? जो अन्नदाता आज आपल्याला विचारतो की मी खाऊ काय, त्याच्यासमोर मी उद्या तुमच्याकडे ना मी असे पाच पदरी उड्डाण पूल करीन. तुम्ही म्हणा झाला खड्ड्यात तो उड्डाण पूल, आता काय करू सांग, आता माझी जमीन खरडून गेले, काय विकासाचं बोलू तुमच्यासमोर? डोक्यावरती कर्ज आहे. हा, यांच्या उद्योगपती मित्रांची कर्ज माफ होत आहेत, ते बुडवणे परदेशात पळतायत. तुमच्यापैकी एक सुद्धा कोण परदेशात पळू शकतो? कारण ती वृत्तीच नाही माझ्या शेतकऱ्याची. माझा शेतकरी म्हणजे यांच्या उद्योगपती मित्रांसारखा लबाड फसवा ढोंगी नाहीये, तो प्रामाणिक आहे, मातीशी इमान राखणार आहे. आणि म्हणून त्याला जेव्हा नोटीस येते तेव्हा असं वाटतं की आपली आबरू जाते, आता जगू कसा, म्हणून तो जीव देतो, म्हणजे जीव सोडतो, देह सोडतो, पण देश नाही सोडत. आणि हे म्हणतात विकासावर कोणते मुख्यमंत्री, कोण कोण काय राज्यात परिस्थिती काय, घर सोडून फिरणारे मुख्यमंत्री. आज माझा महाराष्ट्र, महाराष्ट्रातला शेतकरी संकटात सापडलाय. एक तरी मंत्री तुमच्याकडे आला फिरायला? हा, कृषी मंत्र्याचं नाव सांगता पटकन? आता हा मुख्यमंत्री पुढे गेले यार, कैसन बा, हा ठीक आहे ना बा. मी मगाशी बोललो की अरे इकडे बा, माझा इकडे बसलाय माझा शेतकरी, हा बाप आहे आपल्या सगळ्यांचा. आता काय त्यांनी ते पॅकेज ते खेकड्याने फोडलं म्हणतात. हो, कारण आपल्या वेळेला मंत्री केले होते चुकून, तेव्हा ते धरण फुटलं होतं. याने सांगितलं धरण कोणी फोडलं? मग आता मुख्यमंत्र्यांनी इतिहासातली एवढ्यात सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा केली, पदरात का नाही पडलं? कारण बरे खेकड्याने फोडलं की काय? मग काय थट्टा चाललेली ही. आता हे ओमदादा तू दाखवलं ना, ते सहा रुपये मिळाले, एक रुपयाची पीक विमा योजना बंद. बरं, मला मी तेच जाणून घेतोय कैलास दादा.